I News.
बातमी आहे डिव्हाइन कॉलेज ऑफ फार्मसीच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची. सटाणा येथील डिव्हाइन इंग्लिश मीडियम स्कूल व फार्मसी कॉलेजने अल्पावधीतच ग्रामीण भागात आपला पाया भरभक्कमपणे रोवला असून सर्वत्र प्रगती साधली जात असल्याचे प्रतिपादन माजी शिक्षक, आमदार व श्री शक्ती शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अपूर्व हिरे यांनी केले. डिव्हाइनच्या प्रांगणात इंग्लिश मीडियम व फार्मसी कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या जोशपूर्ण वातावरणात संपन्न झाले. यावेळी मुख्य आकर्षण ठरल्या त्या सुप्रसिद्ध अभिनेत्री नुपूर दैठणकर. त्यांचा सत्कार डॉक्टर अपूर्व हिरे यांनी केला, तर डॉक्टर हिरे यांचा सत्कार संस्थेचे सचिव दीपक सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आला. वर्षभरात विविध क्षेत्रात अद्वितीय कामगिरी बजावणारे चिमुकले व फार्मसी कॉलेजच्या विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार अभिनेत्री नुपूर दैठणकर व संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अपूर्व हिरे, सचिव दीपक सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र भदाणे, प्रशांत निकम आदींसह नगरसेविका सुरेखा बच्छाव, कवयित्री सीमा सोनवणे, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शालेय समितीचे अध्यक्ष, सदस्य, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक अतिशय चांगला महोत्सव या निमित्तानं दीपकनी या ठिकाणी आयोजित केला आहे. आज आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, शाळेपासून महाविद्यालयापर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आपले कलागुण या माध्यमामधनं या ठिकाणी डिवाइन फेस्टच्या माध्यमामधनं या ठिकाणी सादर करण्याची एक चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. आणि निश्चित आज आपलं पारितोषिक वितरण सुद्धा या ठिकाणी होत आहे आणि त्याला सुद्धा जो काही आपला सगळा कार्यक्रम आहे त्याच्या अनुरूप अशा प्रमुख पाहुण्या या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी, बक्षीस देण्यासाठी आलेल्या आहेत. आणि त्यामुळे निश्चित सटाण्यासारख्या या शहरामध्ये मला वाटत नाही की असे मोठे फेस्ट या ठिकाणी होतात आणि एक चांगली संधी सटाण्याच्या सगळ्या नागरिकांच्या करता या ठिकाणी उपलब्ध ही झालेली आहे. आणि दरवर्षी हा फेस्ट घेण्याचं नियोजन आम्ही करू आणि एक चांगला दर्जेदार कार्यक्रम सटाण्याच्या नागरिकांसाठी या ठिकाणी उपलब्ध होईल याची खात्री आपल्या सर्वांना देतो. निश्चित या ठिकाणी सटाणा तालुक्यातलं, बागलाण तालुक्यामधलं पहिलं प्रोफेशनल कॉलेज किंवा फार्मसी कॉलेज आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जास्तीत जास्त चांगल्या दर्जाचं शिक्षण आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत कसं उपलब्ध करून देता येईल या दृष्टिकोनातून सातत्यानं या महाविद्यालयाच्या माध्यमामधून आपण प्रयत्न करतो आहोत. आज इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमामधून सुद्धा स्टेट बोर्डच नाही तर C B S E board सुद्धा आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि विद्यार्थ्यांपर्यंत आज इंटरनॅशनल एज्युकेशन जे आपण म्हणतो स्पर्धेचं युग आहे आणि त्यामुळे सी बी एस ई बोर्डाचे सुद्धा अभ्यासक्रम या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित या ठिकाणी अनेक नवीन मानस आमचे आहेत. आपण डिग्री फार्मसी या ठिकाणी सुरू केलं आहे. आपल्याला येणाऱ्या काळात डिप्लोमा फार्मसी सुरू करायचं आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन फार्मसीमधलं आपल्याला कसं सुरू करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. एम बी ए कॉलेज या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. एक चांगलं प्रोफेशनल कॅम्पस या ठिकाणी या तालुक्याच्या गरजेनुसार आपण उभं करू आणि जास्तीत जास्त चांगल्या शैक्षणिक सुविधा या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून देऊ, याची खात्री आपल्या सगळ्यांना देतो. जो सहभाग आपण सर्व नागरिकांनी, पालकांनी या ठिकाणी या सगळ्या कार्यामध्ये दाखवला आहे तो असाच आणखीन वाढत राहावा अशी अपेक्षा आपल्या सगळ्या पालकांकडनं व्यक्त करतो आणि आपल्या या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण ह्या वास्तूमध्ये प्रवेश केल्यानंतरच मला एक पॉझिटिव्ह एनर्जी कुठेतरी जाणवली आणि मला असं वाटतंय एक संस्था काय, त्यांच्या एकशे चाळीस संस्था आहेत आणि इतक्या समर्थपणे ते सांभाळतात, ही सोपी गोष्ट नाहीये. कारण मला माझे लहानपणीचे दिवस आठवत आहेत आणि माझ्या जडणघडणीमध्ये माझ्या शाळेचा खूप मोठा वाटा आहे. मला आठवत आहे मी बहुतेक तीन किंवा साडेतीन वर्षाची असेल, पहिल्यांदा मी रंगमंचावर पाऊल ठेवलं, माझं नृत्य सादर केलं ते माझ्या शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये. आणि हे मला आठवत नाही, माझी आई मला सांगते. तेव्हा मला माहीत नव्हतं पुढे जाऊन मी काय होईन, काय करेन, पण मला शाळेने आणि त्या शिक्षकांनी ते प्रोत्साहन दिलं आणि कुठेतरी मला जाणवलं, तो कॉन्फिडन्स येत गेला आणि आज मी तुमच्यासमोर एक प्रोफेशनल भरतनाट्यम डान्सर म्हणून उभी आहे, एक ॲक्ट्रेस म्हणून उभी आहे. तर मला असं पालकांना सुद्धा सांगावंसं वाटेल की इथे ही जी मुलं डान्स करतायत ती नक्कीच पुढे जाऊन कुठेतरी अमिताभ माधुरी होऊ शकतील. त्यांना फक्त तुमच्या प्रोत्साहनाची, तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. नक्की त्यांना ते प्रोत्साहन द्या. सो मला असं वाटतं माणसाच्या प्रत्येक स्टेजवर त्याची एक कुठली तरी जबाबदारी असते, बरोबर? तसं डोळ्यासमोर आणून आपण आपलं काम शंभर टक्के देण्याचा प्रयत्न कुठेतरी करायचा, जो माझ्याकडून थोडाफार केला गेला आणि तुम्ही तो करावा अशी माझी इच्छा आहे. मग ते कुठलंही काम असू दे, रोजचं स्वयंपाकाचं काम असलं तरी कुठलंही काम कमी जास्त नाही. तुम्ही तुमचं प-, पूर्णपणे मन ओतून जेव्हा करता, देता, त्याचं एक सॅटिस्फॅक्शन तुम्हाला वेगळं मिळतं आणि समोरच्याला भेटतं, बरोबर? अम, अजून एक मुद्दा मला मांडायचा आहे की आत्ता इथे स्पर्धा ज्या झाल्या, वार्षिक, अ, पारितोषिक वितरण समारंभ इथे आहे, तर जे विजेते आहेत त्यांना मला एक सांगावंसं वाटेल की जेव्हा तुम्ही स्टेजवर येता, तुम्ही शंभराव्यांदा जरी या स्टेजवर येत असता तरीही तुमची ती परीक्षा आहे. तुम्ही गोल्ड मेडलिस्ट आहात, तुम्ही युनिव्हर्सिटी टॉप केली आहे, तुम्ही डिस्टिंक्शन मिळवलंय, हे तुम्ही तुमच्या कपाळावर कधी छापून येऊ शकत नाही किंवा सांगू शकत नाही, बरोबर? प्रत्येक वेळेला तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करायचंय.
तर जेव्हा स्टेजवर येता तेव्हा हेच समजूत ये-, समजून या की नाही, आज मला समोरच्याला आनंद द्यायचा आहे आणि त्याचं असलेलं समाधान वेगळं. त्यामुळे जर कोणी पहिला आला असेल त्याने खूप हुरळून न जाता कुठेतरी हा तुमचा माइलस्टोन आहे. आज तुम्ही जे जिंकलात तो तुमचा माइलस्टोन आहे आणि आता तुम्हाला पुढचा पल्ला गाठायचा आहे असा विचार करा. आणि जे समूह जिंकू शकले नाहीत, शेवटी स्पर्धा आहेत, कोणीतरी जिंकणार कोणीतरी हरणार, हेल्दी कॉम्पिटिशन असायला पाहिजे, मला माझं हे मत आहे. पण जे हरलेत त्यांना मला सांगावं असं वाटेल की तुम्ही स्पर्धा स्वतःशी करा. जेव्हा तुम्ही स्पर्धा स्वतःशी करता तेव्हा तुम्हाला कळतं, हां आज माझी ही गोष्ट कमी पडली स्टेजवरती, मला माहिती आहे माझी कपॅसिटी काय, मी अजून बेस्ट देऊ शकते. आणि ते जरी तो जरी विचार तुमच्या डोळ्यात आला ना, ड-, डोक्यात आला ना, तरी मला असं वाटतंय तुम्ही जिंकलात, तुमची पुढे प्रगती होणार आहे आणि तुम्ही स्वतःला सुधारण्याचा चान्स देताय. त्यामुळे आज जी छोटी छोटी मुलं इथे परफॉर्म करत होती ना, तेव्हा मला खरंच वाटलं की स्टेजवर येण्याचं डेअरिंग आज त्यांनी केलंय, तिथेच ते जिंकलेत, जिंकलेत सगळेजण. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
I News.